मॅडम इकडे नाही का? मॅडम कुठं?
नमस्कार, मी प्रज्ञावंत गायकवाड. आपण पाहतात बातम्या 24 तास. एकंदरीतच आपल्यासोबत जोडले गेलेत Police निरीक्षक नितीन भास्करराव काशीकर आपल्यासोबत जोडले गेलेत. एकंदरीतच Malegav मध्ये कशा पद्धतीनं प्रशासन काम करतंय आणि या ठिकाणी Police प्रशासन एकंदरीतच कशा पद्धतीने काम करताय, त्यांना काही अडचणी उद्भवतात का, या संदर्भामध्ये आपण जाणून घेऊयात. कारण इथं मोठ्या संख्येने भाविक भक्त आपल्याला आलेले पाहायला मिळत आहेत. Khandoba यात्रेसाठी ही दक्षिण भारतातली सगळ्यात मोठी यात्रा असल्या कारणाने या ठिकाणी कशा प्रकारचं प्रशासन काम करतंय या संदर्भामध्ये आपण त्याच्याकडे जाणून घेऊयात. काय सांगता?
अडचणी काहीच नाही, Police प्रशासन उत्कृष्ट काम करत आहे. ठीक आहे.
नाही, लोकांकडून तक्रारी येत आहेत की या ठिकाणी काठीच्या स्टॉलवरती कुठेतरी भांडणं झालेली आपल्याला पाहायला मिळाले होते.
पाहतोय आम्ही, पाहू पुढे, पाहू, पाहून कारवाई करू.
नाही नाही, एकंदरीतच लोकांच्या सेवेसाठी असलेले हे प्रशासन काम करताना आपल्याला आनंद होतोय, पण लोकांकडून काही तक्रारी येत असल्या कारणाने या ठिकाणी एकंदरीतच तुमच्याशी चौकशी करण्यात आली नाही, कारण लोकांना या ठिकाणी कुठल्याही प्रकारची अडचण झाली नाही पाहिजे. एकंदरीतच जोडले गेले होते नितीन भास्कर काशीकर, Police निरीक्षक आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधला. या संदर्भातले अपडेट्स आपण बातम्या 24 तासच्या माध्यमातून पाहिली. बातम्या 24 तास वरती आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला मात्र प्रेस करायला विसरू नका. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट्स चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. तुर्तास कॅमेरामन मकरंद वावळेसह प्रज्ञावंत गायकवाड, बातम्या 24 तास.